लासूरला खासदार असुउद्दीन ओवेसीचा रोड शो. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकांजवळ आज मंगळवारी 4:30 वाजेच्या सुमारास ढोलताशांचा गजरात फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली व MIM पक्षाचे प्रमुख खासदार असुउद्दीन ओवेसी व खासदार इम्तियाज जलील यांचे स्वागत करण्यात आले. ओवेसी यांनी स्वतः गाडीतून उतरत पक्षाचे कार्यकर्ते व उपस्थित प्रत्येक ग्रामस्थाला हस्तांदोलन करत जिल्ह्याच्या विकासासाठी इम्तियाज जलील यांच्या मागे भक्कमपणे उभे राहण्याचे आवाहन केले. त्यानंतर खासदार जलील यांनी स्मारकात जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला व वाळूज गंगापूर येथील सभेला उपस्थित राहण्यासाठी पुढे मार्गक्रमण केले. यावेळी MIM पक्षाचे युवा जिल्हाध्यक्ष जावेदभाई खान, तालुका उपाध्यक्ष अजित जाधव, MIM पक्षाचे जुनेदभाई दरबारभाले, शमी शेख, इर्शाद शेख, योगेश साळवे, शाहरुख शहा, जावेदभाई, अनवरभाई शेख, अतिक शेख, बब्बू लीडर, राजेक शेख आदींसह MIM पक्षाचे पदाधिकारी यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. भगवा महाराष्ट्र न्यूज, गुलाब वाघ, छत्रपती संभाजीनगर.